T20 विश्वचषक भारताने पटकावल्यानंतर मिरजेत फटाक्यांची आतिषबाजी करत तरुणांनी अलोट गर्दी करून जल्लोष साजरा केला. T20 cricket विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका हा अत्यंत चित्तथरारकरित्या पार पडला. या सामन्यात भारताने दक्षिण आफ्रिकेचा पराभव करून T20 विश्वचषक पटकावल्यानंतर क्रिकेटप्रेमी असंख्य तरुणांनी मिरज मार्केटमध्ये अलोट गर्दी करून जल्लोष साजरा केला. फटाक्यांच्या आतिषबाजीतून तिरंगा झेंडा फडकवत तरुणांनी आनंद व्यक्त केला. लक्ष्मी मार्केट परिसर हा तरुणांच्या गर्दीने फुलून गेला होता. दुचाकीवर उभं राहून फटाके हातात धरून फोडले. लक्ष्मी मार्केट परिसरात झालेली गर्दी पाहून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. दुचाकी वाहनावरून रॅली काढून तरुणांनी भारताच्या विजयाच्या घोषणा दिल्या. 17 वर्षाचे अविरत प्रयत्नानंतर भारताने हा विश्वचषक आपल्या नावावर केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.